आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापुरात सध्या चर्चा सुरू आहे ती विधायक अर्थात एका वेगळ्याच आमदाराची. मित्र हो, या आमदाराची किंमत आहे तब्बल 25 कोटी आणि याचं वय आहे केवळ 4 वर्षे. याची उंची आहे 5.5 फूट आणि जगातील सर्वात उंच हा आमदार आहे. याचं वजन आहे तब्बल 1500 किलो आणि लांबी आहे 14 फूट. 7 वेळा जागतिक चॅम्पियनशिप मिळवणारा हा मुरा जातीचा रेडा आहे आणि त्याचं नाव आहे आमदार अर्थात विधायक. कोल्हापुरात सुरू झालेल्या भीमा कृषी प्रदर्शनात हा विधायक अर्थात आमदार पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. 4 दिवस भीमा कृषी प्रदर्शन आहे, त्याचं उद्घाटन आज कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते आणि खासदार धैर्यशील माने, माजी आमदार महादेवराव महाडिक, खासदार धनंजय महाडिक यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत याचं उद्घाटन झालं. आणि या उद्घाटनानंतर आकर्षणाचा खरा केंद्रबिंदू ठरला तो म्हणजे विधायक अर्थात आमदार रेडा. 7 वेळा चॅम्पियनशिप मिळवलेला हा रेडा आता कोल्हापुरात सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. या रेड्याचे मालक आहेत नरेंद्र सिंह, ज्यांना पद्मश्री सुद्धा मिळालेला आहे. रोज 5 वेळा याचं मालिश केलं जातं, वातानुकूलित जागेत याला ठेवलं जातं. एका आमदाराला एक म्हैस सांभाळायला दिली होती आणि त्या म्हशीला हा रेडा झाला म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलं विधायक अर्थात आमदार. आणि या पुढचं वैशिष्ट्य म्हणजे याला आणखीन एक रेडकू झालेला आहे, त्याचं नावसुद्धा मंत्री ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे हे आणि वेगळंच. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या दिवसभरात जवळजवळ 10 ते 15 लिटर दूध पिणारा, तेवढंच डाळ आणि ओला चारा खाणारा हा आमदार सध्या कोल्हापुरात चर्चेचा विषय ठरलेला आहे. भीमा कृषी प्रदर्शन अजून 24 फेब्रुवारीपर्यंत आहे आणि तोपर्यंत हा आमदार आपल्या सगळ्यांना पाहायला कोल्हापुरात मेरी वेदर ग्राउंडवर मिळणार आहे भव्य भीमा कृषी प्रदर्शनात. एकूणच या प्रदर्शनात अनेक शेतीविषयक स्टॉल आहेत, तज्ज्ञांचं मार्गदर्शन आहे, बचत गटाचा स्टॉल आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, भीमा कृषी पुरस्कार आहेत आणि या सगळ्यां महत्त्वाचं म्हणजे हा आमदार जो सगळ्यांचा सध्या पाहण्याचा केंद्रबिंदू ठरलेला आहे.
विधायक क्यों नाम रखा है इसका? विधायक क्यों नाम रखा है इसका?
ये ऐसा है, हमारे वहाँ पानीपत में हल्का है समालखा, वो हमारे से उसकी भैंस को लेकर गया था, तो उससे वो विधायक था उस टाइम, वो उससे हम भैंस लेके आए थे, वापसी ले आए थे। एक कटड़ा उसके साथ था, इसलिए हम इसका नाम विधायक रख दिया। और हमारे उधर समालखा में मछरौली था, वहाँ पर रविंद्र विधायक था, उससे हमारी भैंस गई थी, उससे वापसी ले आए।